परभणी जिल्ह्यातील देठना या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जाऊन शिवीगाळ करत दशरथ शेषराव सात समुद्रे या युवकास मारहाण केली. या मारहाणीत पायाला, डोक्याला जबर मार लागला असून जिल्हा सामान्य रुग्णालयात 6 दिवसापासून उपचार सुरू आहे. वेळीच कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे. देठना या गावी माथेफिरू गावगुंड गावामध्ये दहशत करण्याचा प्रयत्न करत आहे. प्रशासनाने त्याला पायबंद घालावे अशी मागणी करण्यात येत आहे. वंचित बहुजन आघाडीकडून तालुका अध्यक्ष यशवंत सोनवणे, तालुका महासचिव राहुल पवळे यांनी या घटनेचा निषेध केलाय.
मी राहुल पुंडलिक पवळे, तालुका वंचित बहुजन आघाडी तालुका महासचिव या नात्यानं बोलतो की मौजे देठना, तालुका जिल्हा परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृत पुतळ्यावर एक अजय विजय डांगे नावाचा नराधम जाऊन गलिच्छ शिवा देऊन, चप्पल घालून बाबासाहेबाचं मुंडकं तोडतो असं वक्तव्य करत असताना गोदवाड्यातील दशरथ सातसमुद्रे हा भीमसैनिक गेला आणि त्याला रोखण्याचा प्रयत्न केला असता या भीमसैनिकास बेदम मारहाण करून नको तसं बोलत होता, महिलांना शिवीगाळ दिली. त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल झाला. मात्र त्यानं वय असतानासुद्धा वयात कमी जास्त करून जामीन दुसऱ्या दिवशी जामीन मंजूर झाली. त्याची जामीन मंजूर होऊ नये, त्याला कायद्यानं धाक राहिलेला नाही, जास्तीत जास्त सजा व्हावी ही वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही नमूद करतो.
त्या डोक्याला जबर मारहाण लागली, हातापायाला सुद्धा मारहाण लागली होती. अशा गावगुंडांना हा वेळीच पावबंद केलं पाहिजे असंही आम्ही या माध्यमाच्या वतीनं सांगतो. आपल्यासोबत सीताराम आहेत ज्यांच्या डोक्याला मार लागलेला आहे, सात समुद्रे, काय सांगतात बघूया.
त्यांनी मला मारहाण केली और आणि बाबासाहेबाच्या पुतळ्यावर चप्पल घालून थुंकला तिथं आणि मुंडकं उडवतो असं म्हणतात. माझ्या डोसक्यात मारलं आणि फार रोखण्याचा प्रयत्न केला तर मारहाण केली.
हा पिस्तूल, त्याचे हतियार असं दाखवून बॉडी दाखवितो आणि अजूनही खुन्नस देतो पोरांना. म्हणजे याचा अर्थ काय? याला शरम नाही आहे.
देठना येथील हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. महापुरुषांच्या विटंबना वेळोवेळी चालूच आहेत. ह्या विटंबना होण्याचे प्रकार थांबले पाहिजेत. Lord Buddha TV, Dilip Bankar, cameraman Umesh Agarwal, प्रतिनिधी दिलीप बनकर, परभणी.